संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या Baramati Loksabha मतदारसंघासाठी मतदान तर झालं, पण मतदानाचा टक्का मात्र अतिशय कमी होता. महाराष्ट्रामध्ये कालच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं त्यात सर्वात कमी मतदान हे बारामतीत झालं आणि ते अवघं 56.7% इतकंच होतं. त्यामुळं खडकवासल्यात, दौंडमध्ये, भोरमध्ये, बारामतीमध्ये, इंदापूरमध्ये नेमकी कशी परिस्थिती राहिली याचा जर आपण नक्की विचार केला तर निश्चितपणे Baramati Loksabha मतदारसंघातील या विधानसभा मतदारसंघांमध्ये देखील तितक्या प्रमाणात मतदान झालेलं दिसून आलं नाही. खडकवासल्यात तर अवघं 50% मतदान झालं, जिथं भाजपचं वर्चस्व होतं. इंदापूरची देखील परिस्थिती फारशी वेगळी नाही. बारामती विधानसभा मतदारसंघात मात्र 64.50% मतदान झालं. त्यामुळं आता तिथला जो मतदानाचा भाग आहे किंवा जो टक्का आहे तो नेमका कुणाच्या पथ्यावर पडणार, इंदापुरातलं मतदान कुणाच्या पथ्यावर पडणार, खडकवासल्याचा जो भाग आहे त्या खडकवासल्यात झालेलं कमी मतदान त्याचा फटका कुणाला बसणार, या सगळ्याच गोष्टींची चर्चा निश्चितच होणार. त्यामुळं खडकवासल्याचा टक्का गेम कुणाचा झाला पक्का. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. देशभरातलं सर्वात जास्त लक्ष जर लोकांचं कुणाकडे असेल तर हाय व्होल्टेज लढत ती म्हणजे बारामतीतली नणंद भाऊजय. अर्थात अजित पवारांनी त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांना निवडणूक रिंगणात उतरवलं, तर तिकडे शरद पवारांची लेक अर्थात Supriya Sule या निवडणूक रिंगणात चौथ्यांदा उतरलेल्या आहेत. याआधी त्यांनी 3 वेळा हॅट्रिक साधत विजय देखील मिळवलेला आहे. पण यावेळी शरद पवारांना आपल्या लेकीला निवडून आणण्यासाठी प्रचंड कष्ट करावे लागले, कारण यावेळी Supriya Sule यांचा भाऊ त्यांच्या सोबत नव्हता. त्यामुळं इथे सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती अशीच होती की इतर मतदारसंघांतून जास्तीत जास्त लीड मिळवायचं आणि आपल्या लेकीला या Baramati Loksabha मतदारसंघातून विजयी करून आणायचं. पण परिस्थिती मात्र वेगळी होती, कारण यावेळी कुटुंबातलंच कलह बाहेर आले, कुटुंबातला दरार, कुटुंबातला तणाव बाहेर आला, वैयक्तिक टीका टिप्पणी झाली, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले आणि अखेर प्रचाराच्या सभेची सांगता झाल्यानंतर काल बारामतीसाठी मतदान देखील झालं. Baramati Loksabha मतदारसंघासाठी फक्त 56.7% इतकंच मतदान झालं, जे तिसऱ्या टप्प्यातील इतर मतदारसंघांपेक्षा कमी गणलं गेलं. अर्थात बारामतीमध्ये याआधी कधी टक्का वाढला आणि कधी कमी झालेला आहे हे तर मी तुम्हाला सांगेनच, पण आत्ताची परिस्थिती जर आता आपण पाहिली तर प्रत्यक्ष बारामती विधानसभा मतदारसंघात अर्थात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बालेकिल्ला, तिथे 64.50% इतकं मतदान झालं. त्यामुळे इथलं मतदान निश्चितपणे Ajit Pawar किंवा Sunetra Pawar यांच्या पथ्यावर पडणार हे जवळपास निश्चित आहे. जर आपण त्यानंतर इंदापूरचं मतदान पाहिलं, खालोखाल म्हणजे 64.50 टक्क्याखाली 62.50% मत इतकं मतदान झालं. म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघानंतर सर्वात जास्त मतदान जर झालं असेल तर ते इंदापुरामध्ये. अर्थात इंदापुरात आपण बघितलं साम दाम दंडभेद सगळ्याच गोष्टींचा वापर झाला, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले. 62.50% जरी इतकं मतदान झालं तरी देखील त्या ठिकाणी सगळ्यात जास्त जोर लावला तो दत्ता भरणे, जे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे आहेत, आणि शिवाय हर्षवर्धन पाटील त्यांनी देखील यासाठी कुठेच कसर सोडली नाही, जास्तीत जास्त लोकांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे इंदापुरातला फायदा निश्चितपणे पुन्हा एकदा Ajit Pawar किंवा Sunetra Pawar यांना होणार हे देखील या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे बारामतीतलं मतदान मिळालं, इंदापुरातलं मतदान मिळालं. नंतरची परिस्थिती आहे भोर. भोरमध्ये 58.52% इतकं मतदान झालं. भोर अर्थातच काँग्रेस म्हणजे संग्राम थोपटे त्या ठिकाणी आमदार आहेत आणि सुप्रिया सुळेंनाच ते मतदान करतील, त्यांची सभा देखील झाली, त्यांचे लोक देखील सुप्रिया सुळेंच्याच पारड्यात मतं टाकतील असं देखील झालं. पण भोरमध्ये जे जास्तीत जास्त मतदान व्हायला हवं होतं तितकं मतदान झाल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे भोर कदाचित 50-50 जाऊ शकतं अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणजे बारामतीतलं लीड असो किंवा इंदापुरातलं लीड असो, ते लीड जरी कमी मिळालं तरी भोरमधून जास्त लीड मिळेल अशी अपेक्षा सुप्रिया सुळेंना होती, पण ती अपेक्षा पूर्णपणे विस्कटली आहे, त्याच्यावर पाणी फेरलं गेलंय असंच म्हणावं लागेल. कारण की भोरमधलं मतदानाची टक्केवारी पाहता ती अवघी 58.2% आहे, 52%. नंतर दौंड जर आपण पाहिलं तर दौंडमध्ये 57.80% मतदान झालं. आता तिथे आहेत भाजपचे आमदार राहुल कुल, पण राहुल कुल यांचं मतदार जास्त ऐकत नाहीत असं तिथं बोललं जातं. अर्थात आता तिथल्या मतदारांनी जे काही मतदान केलेलं आहे ते पण कदाचित 50-50 झालंय का असाच प्रश्न देखील पडतो, आणखी तिथं समाधानकारक मतदान झालेलं नाही. अर्थात 57.80% याची 50-50 बघितली तर पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांच्या पारड्यात आणि इकडे सुप्रिया सुळेंच्या पारड्यात ते मतदान जाऊ शकतं. नंतरचा भाग येतो तो म्हणजे पुरंदर, म्हणजे 48%, अवघा 48% मतदान झाले. आपल्याला आठवत असेल ज्यावेळी Sunetra Pawar यांचं नाव डिक्लेअर झालं किंवा त्याच्या थोडंफार आधीच विजय शिवतारेंनी एक बंड पुकारलं, पवारांविरोधामध्ये मी उभा राहणार, लढणार, दोन्ही पवार नकोयत, पवारांच्या विरोधात जे काही मतदान आहे ते सगळं मतदान आता मलाच मिळणार आहे वगैरे अशा सगळ्या वल्गना झाल्या. नंतर मी निवडणूक रिंगणात अपक्ष म्हणून निवडणूक लढेन, इव्हन मला पक्षाचा राजीनामा द्यावा लागला तरी चालेल, इथपर्यंत विजय शिवतारेंनी मजल मारली. पण नंतर अर्थातच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांचं बंड शमलं का शमवलं गेलं. नंतर थेट ते अजित पवारांच्याच सभांच्या व्यासपीठांवर दिसले आणि सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. पण त्याच पुरंदरमध्ये परिस्थिती काय आहे तर 48% मतदान झाले.
अर्थात तिथे जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांनी मात्र आघाडीचा धर्म पाळलेला आहे आणि तिथे कदाचित ते जे काही तिथलं मतदान आहे ते सुप्रिया सुळेंच्या पारड्यात पडू शकतं. अर्थात शिवतारेंना जे तिथे मानतात ते अजितदादांनाच मानतात का, तर नाही. अशी परिस्थिती पुरंदरमधली आपल्याला बघायला मिळाली, कारण की आधी शिवतारेंनी जेव्हा रान पेटवलं तेव्हा मात्र सगळे समर्थक शिवतारेंचे पेटून उठले. नंतर मात्र जेव्हा शिवतारेंचंच बंड शमलं तेव्हा शिवतारेंच्याच विरोधात त्यांचीच माणसं गेली की काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यामुळं तिथे शिवतारेंचे समर्थक हे अजितदादांचे समर्थक आहेत का, तर याचं उत्तर आपल्याकडे नाही. त्यामुळे ते कमी टक्के मतदान झालेलं आहे, त्यामुळे तिथली परिस्थिती काय आहे हे निश्चितच निकाला दिवशी आपल्याला कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे खडकवासला. खडकवासल्यामध्ये अवघं 50% मतदान झालंय, जिथे भाजपचं वर्चस्व असतं. गेली 2 टर्म भाजपचे आमदार अर्थात आपल्याला माहिती आहे भीमराव तापकीर तिथून निवडून येत आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019 मध्ये Supriya Sule कांचन कुल अशी लढत झाली होती आणि त्या ठिकाणी कांचन कुल यांना 70,000चं लीड एकट्या खडकवासल्यातून मिळालं होतं. पण आता मात्र त्या ठिकाणी तिथे अत्यंत कमी प्रमाणात मतदान झालंय, कारण खडकवासला हा मुळात भाजपचा बालेकिल्ला मानला जातो आणि तिथं कमळ चिन्हच नाहीये, त्यामुळं कदाचित मतदार बाहेरच पडले नाहीत. आपल्याला आठवत असेल त्याच्या आधी 2014ची जी निवडणूक झाली होती महादेव जानकर वर्सेस Supriya Sule, त्यावेळी महादेव जानकरांचं जे चिन्ह होतं कब्बशी, तर कब्बशी चिन्ह नाही म्हणून खडकवासल्यातून त्या ठिकाणी कमी मतदान झालं होतं. त्यामुळे आता या ठिकाणी निश्चितपणे त्याचा फटका अर्थातच Ajit Pawar म्हणजे Sunetra Pawar यांना बसणार आहे आणि म्हणून अजितदादांचं खडकवासल्यातलं गणित कुठेतरी बिनसलंय आणि सुप्रिया सुळेंचं भोरमधलं गणित कुठेतरी सटकलंय आणि अशी ही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे दोन्ही गोटात आता धाकधूक वाढलेली आहे आणि या खडकवासल्याचाच टक्का खरं म्हणजे बारामतीचा फैसला करू शकतो. कुणाचा विजय आणि कुणाचा गेम हे खडकवासल्यावरच ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर आपण 1957 पासून सगळ्या निवडणुका पाहिल्या तर आतापर्यंत 16 निवडणुका झाल्या आणि या 16 निवडणुकांमध्ये तब्बल 9 वेळा पवार कुटुंबातलाच सदस्य खासदार बनलेला आहे. त्यात तब्बल 5 वेळा Sharad Pawar, 3 वेळा Supriya Sule आणि 1 वेळा अजितदादा. एक वेळा अजितदादा जे निवडून आले होते 1991ला ते काँग्रेसतर्फे आले होते. नंतर 5 वेळा म्हणजे आपल्याला माहिती आहे 84, नंतर 96, 98, 99, 2004 यावेळी Sharad Pawar जिंकून आले. नंतर 2009, 2014, 2019 Supriya Sule जिंकून आल्या. पण त्यामध्ये आपल्याला आठवत असेल शरद पवारांच्या वेळची जी परिस्थिती होती 1984ला म्हणजे इंदिरा गांधींची हत्या झाली होती, नंतर सगळीकडे काँग्रेसचीच लाट आली होती आणि सगळे पक्ष पाला पाचोळ्यासारखे उडून गेले होते आणि अर्थात त्याच वेळी ती लाट निश्चितच पथ्यावर पडली होती. पण नंतर मात्र जर पाहिलं तर मतदानाचा टक्का कुठे कसा राहिलाय तर 1999 मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि त्यावेळी मात्र 63.92% इतकं मतदान बारामतीत झालं. नंतर मोदी लाट जरी आली तरी 2014मध्ये थोडासा टक्का घसरला, 58.83%, पण 2019ला पुन्हा सुप्रिया सुळेंच्या रूपानं ते 61.7 टक्क्यापर्यंत गेले. पण आता स्वतः सुप्रिया सुळे रिंगणात असताना सुद्धा 56.7% इतकंच मतदान झालंय. म्हणजे 5% मतदान मागच्या निवडणुकीपेक्षा बघितलं तर ते घसरलेलं दिसते. अर्थात या सगळ्या निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर तब्बल 9 वेळा खासदारकी ही पवार कुटुंबातच राहिलेली आहे आणि पवार विरुद्ध भाजप अशा निवडणुका जवळपास 9 वेळा, म्हणजे पवार विरुद्ध भाजप असेल किंवा पवार विरुद्ध काँग्रेस असेल, प्रत्येक वेळी पवारच जिंकून आलेले आहेत. आत्ताच्या निवडणुकीचं काय होणार हा प्रश्न आता सगळ्यांसमोरच पडलेला आहे. खडकवासल्याचा घसरलेला टक्का, पुरंदरमध्ये अत्यल्प झालेलं कमी मतदान, भोरमध्ये सुप्रिया सुळेंचं विस्कटलेलं समीकरण आणि खडकवासल्यात अजित पवारांचं बिघडलेलं गणित, या सगळ्यांचा विचार केला तर बारामती कुणाची हा प्रश्न पडलाय. निश्चितपणे याचं उत्तर 4 जूनलाच मिळणार आहे. त्यामुळे खडकवासल्याचा टक्का, गेम कुणाचा झाला पक्का आणि विजय कुणाचा होणार, कुणाची हार होणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं 4 जूनला नक्कीच मिळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.